नमस्कार, माझे नाव प्रवीण संजय बोगाडे, राहणार खरपडी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. आज गेली आठ वर्षापासून गुलाब शेती करत आहे. आज अ, झाडामध्ये बरेच प्रॉब्लेम येतात. गुलाब शेती करत आहे, अ, झाडामध्ये बरेच प्रॉब्लेम यायचे, हाईट, स्टेम, जाडी, क्वालिटी, हे काही कोणत्या गोष्टी ह्या वातावरणात सक्सेस होत नव्हत्या. पण आमच्या इथं एक दिवस हर्षवर्धन साहेब आले आणि त्यांनी आम्हाला अमेज एक्सेल ह्या औषधाबद्दल माहिती सांगितली. त्या औषधाचा आम्ही डेमो केला आणि त्या औषधानंतर आम्हाला सात दिवसानंतर आम्ही प्लॉटवर आल्यानंतर आम्हाला ह्या झाडात म्हणजे अशी क्वालिटी दिसायला लागली. झाडाची स्टेम, झाडाची पानं, झाडाची हाईट, झाडाची बड साईज, सर्व क्वालिटी ना सुधारली. म्हणजे औषध मारल्यानंतर एवढे रिझल्ट आले. आणि यापूर्वी औषध जे न मारलेल्या प्लॉटची ही बड साईज, स्टेम, लेंथ सर्व प्रॉब्लेम असे यायचे. आणि हे प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही गुलटेकडी मार्केटला गुलाब पाठवायचं त्यावेळेस आहे ना तिथं रेट मिळत नव्हता आम्हाला आहे ना, रेटमध्ये बहुत अं, म्हणजे जास्त तफावत व्हायची. आता या याला ऐंशी रुपयेपर्यंत रेट मिळायचे, पण आज ही साईज आणि सात दिवसापासून माझी अं, जशी क्वालिटी सुधारायला लागली मार्केटमध्ये, ह्या साईजला ह्या क्वालिटीला आहे ना जास्त म्हणजे थोडक्यात बाजार रेट मिळायला लागली. शंभर एकशे वीसच्या दरम्यान आहे ना आज अं, हे गुलाब खपते आणि हे सत्तर ऐंशी रुपये गुलाब खपायचं, म्हणजे जवळजवळ एका बंच मागं मला चाळीस रुपयाचा फरक व्हायला लागला. म्हणजे हे एम एस एक्सेल वापरल्यानंतर ह्या अ, एवढी तफावत झाली. म्हणजे एक एम एस एक्सेलची फवारणी झाल्यानंतर मला एवढा अ, फायदा झाला ह्या एम एस एक्सेलचा. त्यामुळं सर्व गुलाब शेतकऱ्यांना आहे ना, गुलाब करणाऱ्या शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की एम एस एक्सेल वापरले पाहिजे. आत्तापर्यंत मला पण वाटत नव्हतं एम एस एक्सेलचे एवढे फायदे असतील, पण स्वतः मी वापरले. एम एस एक्सेलचे एवढे तुमच्यासमोर आहे, म्हणजे हे फायदे मला दिसून आले लगेच. क्वालिटी बिलिटी आणि झाडाची क्षमता म्हणजे रोगप्रतिकार क्षमता जास्त वाढली ह्या एम एस एक्सेलमुळे ना. झाडांची स्टेम परत ह्या गोष्टी अ, जास्त झाल्या झाडांमुळे. थोडक्यात आता ह्या वातावरणात डाऊन येते, ह्या वातावरणात डावणीचा सुद्धा प्रादुर्भाव कमी प्रमाणात आढळला आणि झाडं तंदुरुस्त, क्वालिटी, चकाकी ह्या गोष्टी जास्त अ, आढळून आल्या या औषध मारल्यानंतर. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की हे एम एस एक्सेल आहे ना प्रत्येकाने वापरले पाहिजे. सात आठ दिवसानंतर आहे ना एखादी फवारणी करताना थोडक्यात वीस एक दिवसात एक तरी फवारणी याची झाली पाहिजे. ही बाकीचे आपण औषध मारतो ना, मी गेल्या आठ वर्षापासून बरीच औषधं मारली, पण ह्या औषधासारखा रिझल्ट कोणत्याच औषधाला आला नाही आतापर्यंत. मस्त टॉनिक मारले, पण हे बायोस्टॅड कंपनीचं एम एस एक्सेल हे अं, जास्त मला आहे ना खरंच अं, आज पंचवीस गुंठे शेती आहे माझी गुलाब शेती. प्रत्येक सगळ्या प्लॉटवरती फवारलं. आज सात दिवस झाले फवारून. प्रत्येक अं, शेडमध्ये मला आहे ना झाडाची स्टेम, क्वालिटी, पानांची साईज सर्व गोष्टी आहे ना एक नंबर. एवढं वातावरण खराब असून सुद्धा अं, झाडाची साईज बीज आहे ना मला अं, चांगली दिसून आली. आणि रेट बी अं, दोन चार दिवस झाले मालाला रेट बी आहे ना, मागणी बी वाढती. क्वालिटी, झाडाची साईज, ही लेंथ ही लेंथ आत्तापर्यंत मला आहे ना एवढ्या तीन चार वर्षात आहे ना कधीच लेंथ एवढी लेंथ आली नाही. हे मस्त दोन अडीच वर्ष झाले शेडला, पण एवढी लेंथ कधी झाली नाही. म्हणजे एवढं अं, फरक आहे या दोन गोष्टीत आहे ना. हे औषध मारल्यानंतरचं झाड आणि औषध मारायच्या आधीची काडी, म्हणजे याच्यात आहे ना अं, एवढी तफावत आहे. त्यामुळे एम एस एक्सेल सर्व शेतकऱ्यांनी अं, वापरलेच पाहिजे. Thank you.